हाय फ्रेंड, कसे आहेत तुम्ही? तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत बा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा ना. जे जे लोक आमच्या चॅनलवरती नवीन आहे ना, त्यांना आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या पिंकीले सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. ये शांताबाई, ये. पाय शांताबाई, पाय पाय, मी कपाटात पाहिलं, कपाट तसं तसं उघडं पडेल आहे. पाय पाय, तुला कुठे दिसते का सोन्याची थैली? पाय, पुरं कपाट धुंडाळून काढलं म्या, पण नाही सापडली मला थैली.
वय अलग सरक बाजूनं हिंबाड्या वानाची, काही पाहत नाही काही नाही बरोबर, त्या गावाला माजन करून राहिली. अरे बाप रे बाप, काय होय हे? किती मोठा पसारा केला गंगू, काय होय हे? हा, हे कपाट आहे का काय आहे हे? बाबा बाबा बाबा, कबाडखाना आहे का हा? अव जरा तर टापटीपणा ठेव अंगात, किती बैदा आहे त्या कपाटात. हे कपाट काढलं, हे कपाट काढलं आणि आवरायला बसलीच मला ते दुसरा दिवस निघते. आणि काय कपाट आवरू मी ती आणि काय पाहू मी त्या घरी सोनं? बापा बापा बापा, गंगू तू घरात कामं करतो का झोपा काढतो?
अहो नाही नाही शांताबाई, हा पसारा आता झाला, आता झाला. मी सोन्यासाठी तरी कपडे फेकले सोनं पायासाठी म्हणून झाला. पहिले माझ्या कपाट चांगलं आवरलं होतं. आणि तसंही माहिती आहे का शांताबाई, सगळं काम एकटीच्या भरोशावर आहेत व सगळं काम एकटीने करावं लागतात. आता मला काय पोरगी आहे का काय आहे? हा, पोरच आहेत ते, पोरं काही हातभार लावू लागत नाहीत. सगळं काम एकटीच्या भरोशावर आहेत. असे बारीक चिरीक कामं मग राहून जातात. आता मी सुधारी की करीन टापटीप.
बरं आहे बापा, देरे हरीन पलंगावरी. अव एवढी आशा नको ठेवू सुनीची की गिल्लासभर पाणी ते हातात देईन. आजकालच्या पोरी काही खऱ्या नाही आहेत, समजलं का तुले? अहं, आजकालच्या पोरी काही खऱ्या नाही आहेत. आणि अशी आशा तर ठेवूच नाही, अजिबात आशा ठेवू नाही. जोपर्यंत आपल्या हातापायी जीव आहे तोपर्यंत आपण आपले कामं करत राहा, आपले कर्तव्य करत राहा. पण हे आशा कधीच ठेवू नाही की मी सून आल्यावर मी असं करीन आणि मी सून आल्यावर मी तसं करीन.
अहो नाही हो शांताबाई, अशा दिशा नाही ठेवत बाई मी. पण काऊन प्रिया करीन नाही का माया काही? अशी कोण बोलून राहिली तू?
अहो तसं नाही म्हणायचं मले, ते करीन तर फारच चांगलं आहे, पण मी तुला सांगून राहिली की एवढी आशा ठेवू नको. कसं एवढी आशा ठेवस आणि मग निराशा झाली तर मग अजून नाराज होशील, म्हणून म्हणून राहिली. जाऊ दे, ते सोनं पाय पहिले कुठे आहे तर.
अहो नाही आहे ना शांताबाई घरात सोन्याची थैली, खरंच नाही आहे. आता ते हाताने पाहिले की प्रिया दिसली का तुला कुठेतरी? नाहीच ना, सोन्याची थैली नाही ते शांताबाई, कुठेतरी राहिली ती, कुठेतरी पडली तर कुठेतरी राहिली.
अहो बेसरम वानाची, त्या तोंडावर सल नाही आहे, वरून म्हणतो नाही आहे नाही आहे. कुठे ठेवली सोन्याची थैली गंगेत या? कुठे ठेवली थैली सोन्याची? अहो तोंडाला काय लावतं काय? हं, कुठे ठेवली सांग ना, कर ना आठवण. एवढी काय काय लहानशी पोरगीस का तू, तुझ्या लक्षात नाही राहत? एवढी मोठी बाई आहेस ना, नवरदेवाची माय आहेस ना, एवढी समजत नाही का तुले?
अहो शांताबाई, आता मला बोलू नको ना बिचारी तू, मला बोलू नको ना, मला खरंच लक्षात नाही राहिलं शांताबाई, मी काय मुद्दामून केलं का हो? समजलं ना मला बोलून राहिले सगळं अशी करतात तर मी काय करा?
अहो बोलू नाही तर ती काय आरती करू काय? अशी कशी चुकी केली ती? पाच सहा लाखाचं नुकसान करून बसली आणि असं नुकसान नाही ते, त्या पोराचं लग्न आहे म्हटलं दोन दिवसानं, आणि ते नवरीचं होतं म्हटलं. काय सांगशील त्या लोकांना आता? ते लोक थोडी मान्य करतील की त्याच्या थैली हरपली.
हो ना बिचारी शांताबाई, अजून तर माहिती आहे का तुला मंगेच्या बाबाला काहीच माहित नाही यातलं. मंगेच्या बाबाला माहित पडल्यावर माया काय होईन देवालाच माहित आहे बापा.
हॅलो, हां बोल आशू, काय म्हणतो? अगं आतू, तू घरी येते का? आपल्याकडे कोणीतरी आलंय. आता कोण आलं बाई आपल्या घरी? आलं अशीन तर आजीला उठो. आजी झोपली काय? आजीला बोलायला लाव. तुला माहिती आहे मी गंगूआताच्या घरी आली म्हणून? अहो बाई, मी इकडे सोनं पाहून राहिली. तुला माहिती आहे ना गंगूआताचं सोनं हरपलं नवरीचं, कुठे ठेवलं काय माहीत माय माझी ना, कुठे दिसून राहिलं घराती. अगं आतू, हो हो, अगं सोनंच घेऊन आला तो मुलगा, सोनं सापडलं त्याला. काय काय बोलू राहिली तू अश्विनी? अहो बाई, बसून ठेव, बसून ठेव त्याला, मग बसून ठेव. सोनं सापडलं का त्याला? बरोबर आलीस मी, गंगुरी घेऊन आलीस मी.
काय हो शांताबाई, काय झालं सांग ना पटकन, काय झालं? काय म्हणते आशू?
अहो गंगू, चाल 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 पटकन चाल, तुझं सोनं सापडलं, सापडलं तुझं सोनं. कुणीतरी पोरगा आला, त्या पोराला थैली सापडली तुझी सोन्याची.
अहो शांताबाई काय म्हणतो? अहो दिवस पावला. ओ चाल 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 पटकन चाल चाल लवकर. का बाई आलीच नाही का रंजना अजून बी? आणि कोणीच नाही आलं काय? धनंजय, चिंट्या कोणीच नाही आलं? अहो नाही नाही, कोणीच नाही आलं अजून. तू किती वेळा खुर्ची जायलास, किती दूर रडून राहिली काय माहिती कुठे गेली बाई ती बाई, अजूनही पत्ता नाही आहे. आणि धनंजय नाही आला. सांग बाई बबिता, या बाईनं पुरी खोळच सोडली बाई. काय या बाईनं पुरी खोळच सोडली आपली दर्शनाला यायची. काय बाई आहे बाई खरं. हा अहो आता किती वाळखोट झाला, हा किती वाळखोट झाला आता, अजूनही पत्ता नाही नाहीचा. हाय का हिला काळजी की आपल्याला कोणी पाय देशील, का आपल्याला कोणी वाईट पाय देशील? निरा मनाची मनमानी करते, निरा मनाची मनमानी. म्हणून तो बोलते व, म्हणून तो बोलते मारते. काय करा बाई आपण सांगा. नाही जाऊ दे आता. हा बाई आता कधी बोलणार ना तू, मदत नको बोलू, बरं बोलीन तर. कारण तू माहिती आहे काय ते तसे ऐकतच नाही. पाहिजे आता किती अद्दल घडवली ना आपल्याला.
ए दिदू, पाय दिदू, त्यासाठी काय आणलं मी?
आता माय बाई सुनबाई कुठे गेलती माय बाई, कुठे गेलती माय? किती वेळचं पाहून राहिलो आम्ही तुले. हा गेलती कुठे तू?
आता लहान झाली बाई तुमची, मला काय पाहा लागते? मी काय लहान लेकरू हो काय? लहान बाबू हो काय पाच वर्षाचा की हारबीन म्हणून मला काय पाहा लागते? आता मी काय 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 निरा तुमच्या काय तुमची काय बाजारात लावू का मी? तुमची काय बाध्य लावू का मी? मी काय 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 घेऊन का कुठे गेली की काही टिकले आहे, बांगड्या आहे, काही माझ्याकडे सामान आहे, तुम्ही घरी काही आणत नाही मला, तुमचा पोरगा आणत नाही घरात, मला डांबून ठेवता. मग कुठे गेली की मला घ्या वाटते काही काही, बसली दुकानं पाय तिथं. मग एवढं काय करायला लागते? कुठे गेली माय बाई, किती पाहून राहिलं माय बाई? दर्शन घ्यायचं असतं ना आपलं, जेवायला बसून जायचं असतं भंडाऱ्यात, ते एवढं काय टेन्शन घ्यायला लागते माय?
पाहिला का तुम्ही सगळे ना? हा पाहिलं का आता लहान झाली का रंजनाची? पाहिलं की नाही कशी अल्ल घेऊन गेली? हा एवढा मोठा गुन्हा करून दी किती वेळची गायब आहे आणि म्हणते मला काय पाहा लागते. यालाच म्हणतात ना उलटा चोर कोतवाल कोटाटे. ओ आई तू कुठे गेलती? आई कुठे गेलती तू? किती वेळचं पावराला आहे तुले? आणि आई ते माझ्यासाठी काय आणलं हे? बाहुली आणली काय? आई किती मस्त आहे बाई बाहुली, किती मस्त आहे. आई ते माझ्यासाठी आणली का बाई? लयच मस्त आहे आई, मला लय आवडली बाहुली आई.
आवडली ना बाई दिदी तुले? मग त्यासाठी भावली पाहायलाच गेलती मी. व किती पाहिली म्या, किती पाहिली आणि किती मुश्किल आणली मी त्यासाठी भावली. मला माहिती आहे माझ्या दिदीला आवडते म्हणून तर मी एवढं भावलीसाठी फिरली. मला माहिती आहे ना तुला अशी भावली आवडते म्हणून. आवडली ना बाई तुले? घे मग खेळ.
हो आई खरंच किती मस्त आहे, लय मस्त आहे आई, मला लय आवडली. आता हे सगळ्यांना दाखवीन, माझ्या सगळ्या मैत्रिणीला दाखवीन. माझ्या मैत्रिणीची पाय किती जीवार येते आणि सगळ्यांना सांगीन मी, आईने माझ्यासाठी बाहुली आणली मस्त, किती मस्त आहे. अ दिदू पाहू दे दिदू, किती मस्त आहे बाहुली. बापरे मामी तुम्ही कुठून आणली आहे बाहुली? कुठून आणली मामी? किती मस्त आहे.
आई व, मला अशी भावली पाहिजे होती, अशी भावली म्हणत होती मी तुले, मला अशी भावली घेऊन दे ना, इथे भेटते ना पाय ना, मामीने तर आणली. झालं या पोरीचं चालू, कुठं गेलं म्हणजे झालं या पोरीचं चालू, हे पाहिजे न ते पाहिजे. आता तुझ्या काकानं तुला डॉल सीट का काय आणला? हा ते खेळत नाही का तू? खेळत बी नाही तू तर ते तसंच तसंच पडायला ते. आता हे भावली पाहिजे घ्या, ती भावली पाहिजे तुले, बस कोणा काय आणलंय तसंच पाहिजे तुले, जरा बी समजदारी नाही आहे ती अंगात. पाहिलं कधीच घेऊन देत नाही म्हणे तू, कधीच घेऊन देत नाही. पाय बरं मामीनं कशी आणली तिच्यासाठी भावली. सुनबाई मग दोन कवनी आणल्या बा, हा दोन कवनी आणल्या, मग एक तुमच्यासाठी आणायची असती.
हो पैशाचं झाडच लावला आपण दारात, हलवलं की पैसे पडतात सारे बद बद. दोन कवनी आणल्या म्हणता अजून. आणि काय करत ते पिंकीला आणण्याची भावली, तिला काय नाही आहे काय? आणि ते काय लहान आहे का भावली खेळायला? ते दिदू लहान आहे म्हणून भावली खेळते, ते काय लहान आहे का भावली संग खेळते तर?
नाही हो माय बाई वहिनी, आम्ही ते बाई पोरगी एवढं लग्नाला आली नाही, लहानच आहे भावली खेळायला. आणि तसं बी आम्हाला की भावली पाहिजे नाही आहे. तिच्या एवढं आहे म्हटलं, ते काकानं आणलं तिले दोन दोन भावले आणलं तिले, त्या भावल्याला कपडे बी आहे, ते कपडे बदलतात त्याचे, ते तेच तर खेळत नाही. आता लेकरू आहे, आता लेकराला काय दिसलं की लेकरू मागणारच आहे. एवढं काय बोलता नाही बाई, लहान आहे काय मोठी झाली काय, लयच बोलता पण काय तुम्ही लय शिल्लक बोलता कधी पाहिलं तर.
काय कामाची उचली सवय, कोणाचं पाहिलं की मागते, कोणाचं पाहिलं की मागते. काही खायला बसलेले का की पण ते मला दे मला दे, खेळणं असले की म्हणजे मला दे. या उचली सवय तुमच्या पोरीले काहीच वळण लावलं नाही तुम्ही.
हो वहिनी खरंच बोलला तुम्ही, तुम्हाला किती वळण आहे पायावर, मग नाही तर काही लय वळण आहे तुम्हाला, म्हणून तुम्ही लेकराला बरं वळण लावलं. आता मलाच वळण नाही तर मी कुठून नाही कुठे वळण लावीन.
का बाय हा कुठे गेलती वा कुठे गेलती? किती पाहून राहिलो आम्ही किती वेळचं तुले.
आता कुठे जाऊ मी, कुठे जाऊ मी मरेले? आता तुम्ही तरी काही घेतच ना बापासून लेकरायला खेळणे घेता का काय, घेता का काही? आता इथे दुकानं लागेल दिसले मला म्हणून बसली लेकरासाठी खेळणे पाहत. आता किती दिवसाची तिथं भावली मागून राहील ती, मग दिसली मला भावली तर आणली मग दिवसासाठी भावली. ते बुटी तशीच मला म्हणून राहिली, कुठे गेलती वा, कुठे गेलती वा, कुठे जाणार आहे मरेले?
जरा सरळ बोल हं. सरळ बोल जराशी. आणि तुला सांगून जायला काय झालं? सांगून काय सांगून जायला काय झालं तुला की मी चालली म्हणून? आम्ही का तुला जाऊ दिलं नसतं काय? सांगून गेली नाही काही नाही. हा न सांगता चालली गेली, आम्ही किती परेशान झालो तुला पाहू पाहू.
आता का हर गोष्ट तुम्हाला सांगाच लागते काय? लहान लेकरू का मी की हर गोष्ट सांगून करत जाऊ म्हणून?
मग आमच्या अंगात काय देव घुमले काय? देव घुमले का आमच्या अंगात की आम्ही अंतर्ज्ञानी आहो? कुठे गेली ती माहिती माहीत असेल तू आम्हाला. आम्ही किती पाहून राहिलो तुले. तुला एवढी अक्कल पाहिजे बेअकल्या वानाची की आपल्याला सगळं पाहिजे असेल आपण सगळे संघ आलो म्हणून त्यामध्ये सांगून जा का काय काहीच नाही, बसली फिरत. इतकं डोकं नाही आहे तुला बिंडोक वानाची. किती पाहून राहिलो आम्ही तुले.
का बा, आली का हो तू? आ आली तू? झालं का तुझ्या गाव हिंडून? कुठे गेलती हो तू? बापा बापा बापा, आता नुसतं पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट करायला ती
अ चिंट्या सरका बोल तू काय, सरका बोल, त्या माझ्या संग बोलू राहिला म्हटलं तू कुठे गेलती वा, कुठे गेलती करायला. तुला आई म्हणाला का लाज वाटते का रे? हा आई म्हणाला लाज वाटते का तुला? अय करू राहिला मला तर. आणि जाय ना मग त्यानं पोलीस स्टेशन रिपोर्ट माया चालला मोठा रिपोर्ट द्यायला.
हा राहू दे राहू दे, ते सांगू सारखं बोलून काही फायदा नाही आहे. तू त्या लायकीची बाई तरी आहेस काय? सरका बोल म्हणतो तर पहिले तू सरकी रे.
पाना पाना लहान झाली काय चिंट्याची? त्या पोराला तुम्ही माकडे द्या दोन तीन ठेवून त्याच्या गलात पाना कसं बोलू राहिला माया संग तो.
तो सरळ बोलणार नाही, तो सरळ काऊन बोलीन? तू बोलतो सरळ कधी माझ्या आई संग? हा बुडिंगिडी करतो ना. आता एवढे मोठा गुन्हा केला तरी तरी आईली बुडिंगिडी करून राहिली, म्हणून आमच्यावर हे करून राहिली. तू कसं काय सरळ बोलीन? जशी तू आहे तसा तो आहे, बरोबर. सगळं सगळं तुला शिकला तू, सगळं माझं शिकवतात लेकरं.
बापा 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 बापा, लहान झाली तुमची. हां, आता समजलं मला, आता समजलं मला कुठे पाणी भरून राहिलं तर. सगळं तुमचीच शिकवण आहे त्याला. तुम्हीच त्याला, तुम्ही आणि तुमची माय, तुम्ही त्या तुम्ही दोघं माले का त्याला माय विरोधात भडकवता आणि त्याला एका दोन सांगता, म्हणून तो पोरगा माझा कधीच सारखा बोलत नाही. सांग बाई आता या बाईच्या डोक्याला डोकं खरंच लागत नाही बाई. हा, खरंच डोक्याला डोकं लागत नाही या बाईच्या. आता कुठची गोष्ट कुठे नेऊन टाकली या बाईनं. अरे बाबा जाऊ दे ना धनंजय, मुका बस ना आता देवाच्या ठिकाणी. काय कलकल कलकल करून राहिले रे. चला बरं, लेकराला भुका लागलाय, जेवण करून चाललं जाऊ आता घरी. लय उशीर झाला बापा आता.
हा चाल आई चाल, या बिंडू पैसे लागून काही फायदा नाही आहे. चाल, लेकराला भुका लागले, लेकरी तक तक करू राहिली. या बाईला काहीतरी आहे का लेकराची बी चालली फिरत वरून आपल्याला आपली भांडणं करून राहिली. बाई लाज वाटते का इथे? बेसरम तोंडाची काय पाहून राहिली वा काय पाहून राहिली तू माझ्याकडे?
बाबा चला ना बाबा, भूक लागली ना आता. कुठं लागतं त्या मॅटच्या, मॅट आहे ते.
चल बाई चाल बरं, चल लवकर. इथे येणार देईन आपस नाही तर राहीन इथंच.